मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, आज भारतात अनेक महत्त्वाचे मुद्दे आपल्याला चर्चा करण्यासाठी आहेत आणि त्यावर आपण बोललं पाहिजे, सरकारला प्रश्न देखील विचारले पाहिजेत, कारण कोट्यावधी लोकांचं जीवन त्या प्रश्नावर अवलंबून आहे. पण आपली मराठी मीडिया आणि महाराष्ट्रातले सगळेच विरोधी नेते लोकांनी चिकन मटन खाल्लंच पाहिजे, मांसाहार केलाच पाहिजे आणि यावर सरकार बंदी कसं घालू शकते या मुद्द्यावर चर्चा करण्यात जास्त व्यस्त आहे. सरकारला जाब विचारला जातोय की तुम्ही मांसबंदी करूच कसं शकता. काही लोक मुंबईत विरोध प्रदर्शन, मोर्चे, आंदोलन करतात की सरकारने मांसबंदी एका दिवसासाठी का होईना पण केलीच का. या मुद्द्यात उबाठा गट आणि Sanjay Raut अग्रस्थानी आहेत. Sanjay राऊतांनी वक्तव्य केलं की महाराष्ट्रात मांसबंदी करून Devendra Fadnavis, नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे महाराष्ट्राला नपुंसक बनवत आहेत. मराठी माणसाने जर मांसाहार नाही केलं तर मग त्याच्या अंगात ऊर्जा येणार कशी आणि सरकारच्या विरोधात उभं राहण्याची ताकद त्याच्यात राहणार नाही. जर त्याला लढाऊ व्हायचं असेल तर मांसाहार केलाच पाहिजे असा दावा राऊतांनी करून टाकला. खरं तर यावर व्हिडिओ बनवण्याची माझी जराही इच्छा नव्हती, कारण कोणी काय खावं हे सांगणारं मी कोणीच नाही. एकतर कोणी शाकाहारी असावं किंवा मांसाहारी असावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याचं त्यांनी ठरवायचं असतं. पण Sanjay राऊतांनी काल मीडियासमोर जे शिव्यांचं उच्चारण केलं आहे त्यानंतर हे व्हिडिओ बनवण्याची गरज मला वाटली आणि तुमच्यासमोर काही मुद्दे मी या व्हिडिओमध्ये ठेवणार. एकतर Sanjay राऊतांनी हा जो लॉजिक लावला आहे की तुम्ही मांसाहार करत नसाल तर तुम्ही नपुंसक आहात, तर हे डायरेक्टली मला बोलल्यासारखं वाटतं, कारण एकतर मीही मांस सेवन करत नाही, शुद्ध शाकाहारी आहे. मग जो मांस खात नाही ते सगळेच नपुंसक आहेत का? आणि अनेक असे इतिहासात योद्धे झालेत जे शुद्ध शाकाहारी होते, त्यांनी जीवनात एकही युद्ध हरलेलं नाही आहे आणि वीर योद्धा म्हणून त्यांचं नाव आज इतिहासात नमूद आहे. आणि योद्ध्यांचं सोडा, ज्या काँग्रेससोबत आज आहेत त्याच काँग्रेसचे नेते किंवा भारतभरात ज्यांना महात्मा गांधी म्हणून ओळखलं जातं तेही शुद्ध शाकाहारी होते, त्यांनीही आपल्या जीवनात कधीही मांसाहार केलेलं नव्हतं. Sanjay राऊतांनी एकदा समोर येऊन सांगावं की महात्मा गांधीजी सुद्धा नपुंसक होते का किंवा त्यांना ते नपुंसक मानतात का? आणि दुसरा प्रश्न हा दुसरा मुद्दा हा तुमच्यासमोर ठेवायचा आहे की जो प्रश्न Sanjay Raut Fadnavis आंना विचारताय तोच प्रश्न एकदा काँग्रेसला त्यांनी विचारावा की महाराष्ट्रात मांसबंदी का करावी लागली? कारण Devendra Fadnavis आंनी दोन हजार चौदा पासून सरकार जेव्हा आली आहे तेव्हापासून आत्तापर्यंत असा कुठलाही कायदा त्यांनी आणलेलाच नाही आहे की कुठल्या दिवशी महाराष्ट्रात मांसबंदी असेल. जो कायदा महाराष्ट्रात आहे तो काँग्रेसची सरकार असताना शंकरराव चव्हाण जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी हा कायदा आणलेला होता. एकोणीसशे सत्त्याऐंशीची ही गोष्ट आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्याच्या पुढच्या वर्षी सरकारने त्या कायद्यामध्ये बदल घडवून आणून फक्त सहा दिवस असे त्यांनी वर्षातून निवडले. त्यात गणेश चतुर्थी असेल, महात्मा गांधीजींची जयंती असेल किंवा स्वतंत्रता दिवस असेल, या दिवसांत मांसबंदी महाराष्ट्रात असेल किंवा जेही दुकानं मांस विकतात ते दुकानं बंद राहतील.
आणि त्याच नियमांचं पालन अनेक शहरांमधल्या महापालिकांनी केलेलं आहे. हा काही नवीन नियम Devendra Fadnavis आंनी आणलेला नाहीये, म्हणून Sanjay राऊतांनी एकदा काँग्रेसला विचारावं की महाराष्ट्रात असा नियम आणण्याची गरज का पडली. आणि तुमची सरकार जेव्हा काँग्रेससोबत होते, Uddhav Thackeray तुमचे पक्षप्रमुख जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील हा नियम लागू होता. स्वतंत्रता दिवस आला की दुकानं बंद राहायची, मांस लोकांना विकत घेता येत नव्हतं. पण बीजेपीने तेव्हा कधीच हा मुद्दा उचलला नाही, कारण बीजेपीला माहिती आहे की अनेक असे मुद्दे आहेत जे लोकांसाठी महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला उचलले पाहिजे, सरकारला जाब विचारला पाहिजे. लोकांनी मांस खाल्लं पाहिजे का नाही, तुम्ही याच दिवशी दुकानं का बंद ठेवली, असा मूर्खपणा BJP किंवा एन डी एमधल्या पक्षांनी कधीच केला नाही. आणि आज आघाडीतले नेते हे असले प्रश्न विचारून आपली अल्पबुद्धीचं प्रदर्शन करतायत, एवढंच आपल्याला हे दिसतंय. कालचीच ही घडलेली घटना आहे. बीजेपीचे नवनाथ बन नावाचे एक नेते ते ज्यांनी Sanjay राऊतांना या मांसबंदीवरच एक व्हिडिओ करून उत्तर दिलं आणि त्यावर पत्रकारांनी जेव्हा Sanjay राऊतांना जाब विचारला किंवा प्रश्न विचारलं तेव्हा Sanjay राऊतांनी जे शब्द उच्चारले ते मी सुद्धा बोलून दाखवू शकत नाही, इतके खालच्या पातळीचे आणि सरळ सरळ ते शिव्या आहेत. तुम्ही एकदा ती व्हिडिओ ऐका, मी ते शब्द बीप केले ते ऐकू येणार नाहीत, पण तुम्हाला कळेल की Sanjay राऊतांनी काय बोललंय.
कोण काय तो असे मागणी करतो तो कोणी साला मराठी माणूसच आहे ना तो, काय त्याची सुनतागिरी आहे, विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शाह, Devendra Fadnavis यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी, आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचंय, काय पाहायचं आणि कधी तलवार उपसायची. ही तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजेपीचं मला तुम्ही सांगू नका.
Sanjay राऊतांची ही व्हिडिओ क्लिप ऐकल्यानंतर खरंच मनातून माझ्या आवाज आला की Sanjay Raut म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेली कीड आहे. हा व्यक्ती महाराष्ट्राच्या राजकारणात इतकी घाण पसरवतोय, महाराष्ट्राची संस्कृतीला मलिन करण्याचं काम दिवसेंदिवस अजून एक वरचं स्तर Sanjay Raut गाठत चालले. Sanjay राऊतांनी आज शिव्या दिलाय, तुझ्या बीजेपीचे लोक देतील, आज नाही दिले, पण बीजेपीतले नेते सुद्धा किती दिवस शांत राहतील हा प्रश्न तेही स्वतःला विचारत असतील. जर आपला एक विरोधी पक्षातला नेता आपल्याला शिव्या देतोय आणि आपण त्याला प्रत्युत्तर देताना कितीही साध्या भाषेत जरी उत्तर दिलं आणि परत तो आपल्याला शिव्यांचं उच्चारण करत असेल तर एक ना एक दिवस असा येणार आहे की बीजेपीतले नेतेही तुम्हाला शिव्यांचं उच्चारण करताना दिसतील. आणि जेव्हा तुम्ही न्यूज चॅनल उघडाल, माध्यम पाहायला जेव्हा टी व्ही ऑन कराल तेव्हा तुम्हाला फक्त शिव्या ऐकायला येतील आणि याचं स्रोत गंगोत्री Sanjay राऊतांपासूनच सुरू झालेली आहे. आणि मला आश्चर्य हे होतं की Sanjay राऊतांनी विष्ठा केली की मराठी माध्यमं देखील त्याला दहा ते पंधरा वेळा दिवसातून दाखवतात की Sanjay Raut हे म्हणाले, पण त्या वक्तव्यामध्ये शिवी आहे, लहान मुलं सुद्धा टी व्ही पाहतात याचंही भान मराठी माध्यमांना राहिलेलं नाहीये.
Sanjay राऊतांनी विष्ठा केली की त्याला प्रसाद म्हणून लोकांसमोर ठेवायचं आणि काय मोठं वक्तव्य Sanjay राऊतांनी केलंय हे दाखवण्याची पद्धत एक मराठी माध्यमांमध्ये तयार झाली. Sanjay Raut बोलले म्हणजे वाघाने डरकाळी फोडल्यासारखं आपल्याला दाखवलं जातं. आणि या वक्तव्यापेक्षाही मोठी घटना जी उबाठा गटाने त्याच दिवशी केली, एकतर जन्माष्टमीच्या दिवशी मांसबंदी महाराष्ट्रात होती, पंधरा ऑगस्टपासून दोन दिवस म्हणजे पंधरा आणि सोळा असे दोन दिवस मांसबंदी असल्यामुळे सगळीच दुकानं मांस विकणारी बंद होती. पण उबाठा गटाने सरकारला विरोध प्रदर्शन करताना लोकांमध्ये मांस, चिकन किंवा मटन काय त्यांनी वितरण केलं माहीत नाही, पण मांस वितरण केलं. ते वितरण त्यांनी कुठल्या प्रकारचं केलं हा प्रश्न देखील मला विचारायचा आहे, कारण सगळीच दुकानं जे हिंदू लोक मांस विकतात त्यांची दुकानं तर बंद होती, मग तुम्ही ते मांस विकत कुठून घेतलं? ते हलाल पद्धतीचं होतं का? आणि जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जे मांसाहार वाटत होता ते तर तुमचं हिंदुत्व आहे का, हा देखील प्रश्न आहे. जेव्हा लोक म्हणतात की आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे वारसदार आहोत, आम्हीच खरे हिंदुत्ववादी आहोत, मग जन्माष्टमीच्या दिवशी मांस वितरण करणं हेच तुमचं हिंदुत्व आहे का? आणि याला हिंदुत्व म्हणतात? याला हिंदू संस्कृतीत पाप मानलं जातं जन्माष्टमीच्या दिवशी मांस खाणं. आणि जेव्हा हे सगळं घटनाक्रम मी पाहिलं आणि हे वक्तव्य ऐकल्यानंतर मला Devendra Fadnavis आंनी म्हणलेलं ते विधिमंडळातलं वक्तव्य आठवलं आणि Fadnavis आंचे एक एक शब्द मला सत्य परिस्थितीत उतरताना दिसले. पावसाळी अधिवेशनादरम्यान कारवाई सुरू असताना जेव्हा भोंग्यावर प्रश्न होता तेव्हा Devendra Fadnavis आंना जे प्रश्न विचारले जात होते त्याच दरम्यान BJP च्या एका नेत्याने उठून म्हणलं की भोंग्याच्या संदर्भात तुम्ही काम करतायत, पण जो सकाळी दहाचा भोंगा रोज वाजतो त्यालाही बंद करण्यासाठी काहीतरी सोय करा. तेव्हा Devendra Fadnavis हसत म्हणाले होते की भोंगे किंवा जो आवाजाचं प्रदूषण होतंय, जे ध्वनी प्रदूषण आहे त्याला बंद करण्यासाठी आपल्याकडे कायदा आहे, पण ज्यांना विचारांचं प्रदूषण आहे ते कमी करण्यात आपल्याकडे सध्या तरी कुठलाच कायदा नाही. ती क्लिप एकदा ऐका, मग आपण पुढे यावर बोलूया.
मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे, त्याचाही विचार करा.
ते नाही, त्याच्याकरता त्या त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे, पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू.
Devendra Fadnavis आंनी Sanjay राऊतांना उद्देशून जे म्हटलं की त्यांच्या डोक्यात विचारांचं प्रदूषण निर्माण झालेलं आहे आणि खरंच दिवसेंदिवस त्यांच्या डोक्यातलं प्रदूषण आता बाहेर येत चाललंय आणि तो स्तर वाढतोय. आपल्या डोक्यात किती प्रदूषण पसरलंय तो प्रदर्शित करण्यासाठी रोज Sanjay Raut सकाळी माध्यमांसमोर येतात आणि जेव्हा त्याच्यातून पोट भरत नाही तेव्हा पत्रकार आपल्या समोर आले की दिवसाढवळ्या शिव्यांचं उच्चारण करण्याचं प्रचलन Sanjay राऊतांनी सुरू केलेलं आहे. तो नेता कुठल्या पक्षात आहे, वरिष्ठ आहे की आपल्यापेक्षा कनिष्ठ आहे याचा विचार करायचा नाही, कोणालाही काहीही बोलून टाकायचं.
माजबंदी झाली की महाराष्ट्र नपुंसक होतो. एखाद्या व्यक्तीने आपल्याला काही वक्तव्य केलं की त्याला शिव्या घालण्याची पद्धत Sanjay राऊतांनी सुरू केलेली आहे. आणि हे प्रदूषण त्यांनी फक्त वृत्तवाहिनींपर्यंत मर्यादित ठेवलेलं नाही आहे. रोज सकाळी जे सामना आपल्यासमोर येतं त्या सामनात देखील रोज विष्ठा करण्याचं काम Sanjay Raut करतात. आजकाल तर गल्लीतले कुत्रे सुद्धा सामनावर विष्ठा करायला तयार होत नाही. त्याला पाहिलं की लाज वाटते की विष्ठेपेक्षाही घाण लिहिण्याचं काम Sanjay राऊतांनी त्या सामनात केलेलं आहे. आपण जेव्हा BJP त होतो तेव्हा BJP ला शिव्या घालणं, आज BJP च्या विरोधात आहोत तर BJP ला अजून वरच्या स्तरावर जाऊन शिव्या घालणं. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, Devendra Fadnavis असतील, या सगळ्याच नेत्यांना उद्देशून वाटेल ते शब्द उच्चारायचे आणि बिनबुडाचे आरोप करून सत्ताधाऱ्यांना वाटेल त्या शिव्या घालण्यासाठीच फक्त माध्यमांसमोर यायचं, हे नवीन प्रकारचं राजकारण Sanjay राऊतांमार्फत आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मला राऊतांवर पूर्ण विश्वास आहे की राऊत इथेच थांबणार नाहीये. ही शिवी तर Sanjay Raut असं देत असतात, अजून थोडे दिवस थांबा, यापेक्षाही खालचं स्तर राऊत तुम्हाला गाठताना दिसणार आहे. कारण राऊतांच्या मनात इतकं प्रदूषण पसरलंय, ते प्रदूषण थांबणार नाही. स्वतः Fadnavis आंनीही आता हात वरती केलेले आहेतच की प्रदूषण थांबवण्यासाठी आमच्याकडे काही कायदाच नाही, हे वैचारिक प्रदूषण आहे आणि जोपर्यंत व्यक्ती ठरवत नाही की मला हे थांबवायचंय तोपर्यंत हे थांबणार नाही. आणि राऊतांची इतकी बुद्धीच नाहीये की त्यांना हे समजेल की आपण जे बोलतोय ते फार महाज्ञान देत नाहीये, ते वैचारिक प्रदूषण आहे आणि समाजात आपल्यावर लोक हसतायत. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.